हवामान बदल अधिकच अनिश्चित होत असताना आणि पिकांचे पोषक तत्व शोषण कमी होत असताना, शेतकरी उत्पादन वाढीसाठी आणि पिकांना तणावाशी सामना करण्यास मदत करण्यासाठी नवे मार्ग शोधत आहेत. जर आम्ही तुम्हाला सांगितले की शेतीतील उत्पादकता वाढवण्याची गुरुकिल्ली समुद्राखाली दडलेली आहे, तर? हे आहे क्लायमॅझाईम K plus. क्लायमॅझाईम K plus हे द्रव स्वरूपातील समुद्री शैवाल असून पिकांच्या वाढीस पोषक ठरणारे आहे. हे कप्पाफायकस अल्वारेझी या लाल समुद्री शैवालापासून तयार केले जाते, ज्याची शेती गुजरात व महाराष्ट्राच्या किनारी भागात केली जाते. यामध्ये नैसर्गिक प्रोत्साहक द्रव्य आहेत जे पिकांच्या वाढीस मदत करतात. दहा टक्के पोटॅश, अमिनो ॲसिड सहित लहान आणि मोठ्या पोषक तत्वांचा मिश्रण आहे. त्याचे फायदे आहेत: पिकांच्या पोषण शोषणात सुधारणा, अजीवक ताण सहन करण्याची क्षमता आणि पिकांच्या गुणवत्तेत वाढ. हे मातीतील सूक्ष्मजीव क्रियाशीलता, हवेची उपलब्धता आणि पाण्याची धारणा वाढवून मातीची उपजाऊपणा वाढवते. आजपर्यंत आम्ही पंधरापेक्षा जास्त पिकांवर चाचण्या घेतल्या असून त्यात जलद वाढ, उत्पादन वाढ आणि निरोगी रोपे दिसून आली आहेत. समुद्री शैवाल बायोस्टिम्युलंट्सचा वापर करून पर्यावरणीय शेतीच्या संक्रमणात सामील व्हा. बी टू बी खरेदीसाठी कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्या. तसेच व्यावसायिक चौकशीसाठी आमच्या सेल्स टीमशी संपर्क साधा.